इकडं बघ, इकडं बघ, मी तुझा फोटो काढते बघ. हा बघ कसं बसलाय फोटो म्हणल्याबरोबर. चला तर आता कशासाठी आल्या तुम्ही इथं? इथं म्हणजे कुठं आल्या?
अंगणवाडी.
अंगणवाडीत. तर किती महिन्याचा आहार घेण्यासाठी आल्या?
दोन महिन्याचा.
दोन महिन्याचा. मागच्या महिन्याची तारीख सांगा.
वीस मार्च.
वीस मार्च दोन हजार किती? चोवीस. म्हणजे आपण दोन महिन्याचं घेतो तर नुसतं मार्चचं घेऊन गेल्या का तुम्ही?
March April.
March April. हां बरोबर का? तू किती जणांचं घेऊन जाती?
दोघं जण.
हां, आणि तू एकाचा.
एकच.
तू?
एकाचा. एकाचा.
तुमचं बाळ किती महिन्याचं आहे?
अडीच महिन्याचा.
अडीच महिन्याचं. तुमचा टी एच आर वेगळा आहे, म्हणजे आहार वेगळा आहे तुमचा सगळ्यात, आहे का नाही?
हा.
हा नवीन आहार आहे. तर मुलं खातेत का?
हो.
खातेत ना?
हो.
आवडीनं खाते. आता आजचा आपला हा म्हणजे मार्च आणि एप्रिलचा घेऊन गेलात, आणि आता जो आलेला आहे
मे आणि जून. मे आणि जून.
मे आणि जूनचा दोन महिन्याचा आहे ना, मे आणि जून दोन हजार किती?
जून. दोन. चोवीस.
चोवीस. म्हणजे सिग्नेचर केले का सगळ्यांनी? केले ना?
नाही.
नाही केले ना? आता आहे ना सिग्नेचर करून घ्यायची प्रत्येकानं बरं का, आणि लक्षात ठेवायची तारीख. आणि हे घेऊन जातात, हे कोणासाठी देते मी? बाळासाठी. तर तुम्ही पण खाता आहे की नाही?
हा.
हां, म्हणजे तुम्हाला पण चालतं आणि बाळाला पण चालतं.
बाळाला.
सगळ्यांनी शिजून खायचं छानपैकी. हां, आणि वजनाला किती महिन्यात आणतो आपण बाळाला?
एक
प्रत्येक महिन्यात वजन आणि उंची दोन महिन्याला एकदा.
दोन महिन्यात.
तर तारीख किती आपली वजन उंचीची? एक ते चार तारीख, म्हणजे चार दिवसामध्ये वजन झाले पाहिजे. मग तुम्ही येता का वेळेवर वजनाला? हां, आता आहार घेऊन जायचं आणि मुलं घेऊन यायचे. हां, घ्या आता किती पॉकेट भेटते तुम्हाला?
सहा.
सहा. म्हणजे आता आहे ना मागच्या वेळेस आपल्याला किती पॉकेट भेटले होते? सात होते, म्हणजे तीन तीन पॉकेट होते ना? नऊ पॉकेट भेटले होते का? किती भेटले होते? हां, नाही सहा नव्हते, तीन आहे ना.
हॅलो.
हे बघा, ही सुकडी आहे ना, हे तीन पॉकेट होते मागच्या वेळेस, लक्षात आहे सगळ्यांच्या?
हा हा पाच. हा.
हा, म्हणजे याचा अर्थ तुम्ही खाल्ले नाही का घरी जाऊन? हे तीन पॉकेट. हा, आणि मुगाच्या डाळीचे दोन पॉकेट आणि तुरीची डाळ खिचडी, म्हणजे डाळ म्हणजे आपली डाळ नाही, मिक्स खिचडी आलेली.
दोन आणि तुरीच्या डाळीची दोन. दोन.
हे तुम्ही किती घेतले होते? दोन पॉकेट आहे की नाही? म्हणजे आपल्याला सात पॉकेट भेटले होते. मी तुम्हाला नऊ म्हणायला लागले तरी तुम्ही काय म्हणताय?
लक्षात राहत नाही की नाही? तारीख लक्षात ठेवायची सगळ्यांनी आणि मुलांना वजनाला पण घेऊन यायचं. आणि शाळेत ज्यांची तीन वर्षाची वरती मुलं झाले त्यांनी शाळेत पाठवायचं. आता सध्या नाही, शाळा नाही आहे चालू म्हणजे, पण आहार घेऊन जाताय ना तुम्ही. टायमिंग काय आहे शाळेचा?
दहा ते
दहा पर्यंत आहे सध्या आता मुलांचं, हं? उन्हाळा असल्यामुळे. आणि मग नंतर कधी असतो? नऊ ते बारा पर्यंत टायमिंग असतो, बरोबर ना? घ्या आता अकरा अकरा.
उद्या बी वजन कर. उद्या.